विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बडनेरा मतदारसंघात शिवसेनेची तिकीट न मिळाल्याने प्रीती बंड यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी लढवली आणि आज त्या ज्या आहे ते शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. आपल्यासोबत प्रीती बंड आहे. तर काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया आहे, तुम्ही आज शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहात, काय नेमकं कारण होतं?
नेमकं कारण म्हणजे अपक्ष लढले मी, बिगर चिन्हाचे, बिगर कोणाचा सोबत असताना पासष्ट हजार मिळाले आणि एका बलाढ्य माणसाच्या विरोधात लढले. किती बलाढ्य आहे ते मला असं वाटते अमरावतीकरांना सांगायची गरज नाही आहे. ते लढल्यानंतर पासष्ट हजार मला मिळाले, चिन्ह नसताना, पक्ष नसताना, जेव्हा की उबाठाच्या उमेदवाराला सात हजार मतं मिळाली. तर खरंच नागरिकांचा खरं उमेदवार शिवसेनेचा, उबाठाचा, मला असं वाटते याच्यानंतर की मीच होते.
पण तुम्ही निवडणुकीच्या काळात असंही म्हटलं होतं की माझी नाराजी ही उद्धव ठाकरे यांच्याविषयी नाही तर खालच्या कार्यकर्त्यांविषयी आहे, ज्यांनी आणि का खालच्या नेत्यांविषयी आहे.
काल कार्यकर्ते कधीच बोलली नाही मी.
काय नेमकं तेव्हा कारण होतं?
मी आजही म्हणते माझ्यासाठी नेहमी उद्धव साहेबच राहतील, हा भाग नाही आहे. पण ज्या पद्धतीने मला पहिले लढायला लावलं आणि नंतर त्यांनीच ठरवलं की आता या बाईला घरी बसवायचं, ते मला कुठेतरी आवड खटकलं. म्हटलं आता तर मी लढून दाखवेल आणि मी ते दाखवलं.
आज शिंदे सेनेमध्ये तुम्ही प्रवेश करत आहात, काय नेमकं कारण आहे, किती लोक असणार आहे सोबत?
असंख्य लोकं राहणार आहे, जी सगळी माझ्यासोबत होती पंधरा वर्षापासून, ती सगळी लोकं राहणार आहे. आणि साहेबांसोबत जुळण्याचा प्रयत्न जो तुमचा प्रश्न आहे, मी सगळ्यांना सांगून राहिले की ज्या आपुलकीने त्यांनी माझी विचारपूस केली पराभवानंतर, त्यांचं असं म्हणणं होतं की पूर्ण महाराष्ट्रात अपक्ष म्हणून, महिला म्हणून मला सगळ्यात जास्ती मत आहे. मला माहीत नव्हतं हे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही लढल्या ती खरंच कौतुकास्पद आहे. त्यांचं म्हणणं होतं की इतकी मतं मिळाल्यानंतर खरोखर तुम्ही चांगल्या लढल्या म्हणे, आणि तुम्हाला जेव्हाही वाटेल तेव्हा मी तुमच्या पाठीशी राहील. बस हे दोन वाक्य बोलली ते माझ्याशी.
आगामी काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या होत आहे, तुम्ही पराभवानंतर आता कुठेतरी शांत होत्या, मात्र आता काय ॲक्शन प्लॅन असणार आहे?
मला असं वाटते मी मीडियावर जास्ती नसते म्हणून प्रत्येकाला शांत आहे असं वाटते आणि ते फोकसही केल्या जाते. पण खरोखर मीडियावर नसलं म्हणजे माणूस शांत असतो का? प्रत्येक कार्यकर्त्याला विचारून बघा, मागच्या वेळेसच्या गोष्टी वेगळ्या होत्या. मागच्या वेळेस भाऊ गेल्यानंतर एक इलेक्शन लढली होती मी आणि इलेक्शन हारली नव्हतं, हारली होती. पण ज्या जबाबदाऱ्या माझ्यावर होत्या त्या कुठेतरी मागे राहिल्या होत्या. त्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या मी आधी आणि त्याच्यानंतर माझा प्रवास सुरू केला होता. मग त्याच्यात सगळ्यात पहिले तर मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इलेक्शनमध्ये होती आणि आम्ही ते निवडूनही आलो होतो. त्याच्यानंतर लोकसभा झाली, त्याच्यात तुम्ही बघितलं. माझा एकच प्रश्न आहे की सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणे म्हणजेच ॲक्टिव्ह होत असेल तर मग रोज एक फोटो मी नक्की टाकत जाईल.
काय ॲक्शन प्लॅन असणार आहे आता आगामी निवडणुकीमध्ये?
ॲक्शन प्लॅन आगामी ही माझ्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, माझी तर झाली. ज्यांनी मला इतकी साथ दिली, तुम्हाला वाटते मी त्यांच्यासाठी काही करणार नाही? फ्रंटवर येऊन माझ्याकडनं जे होईल मी ते करणार आहे आणि जोमाने करणार आहे आणि फोटो टाकणार आहे मीडियावर, म्हणजे लोकांना माहीत होईल की बा हा शांत नाही बसलाय, सुरू आहे. माझा सगळेच म्हणतात की वहिनी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहा, पण मला कुठेतरी वाटायचं की आपण जे करतो ते दाखवायलाच पाहिजे काय, पण आता मला लक्षात आलं आहे की जो दिखता है शायद वही बिकता है, असं म्हणूनच तुम्ही म्हणताय.
ह्या त्या प्रीती संजय बंड या जे आहे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना गटामध्ये प्रवेश करणार आहे, शिंदे गटामध्ये, आणि त्यांच्यासोबत जे आहे ते असंख्य जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आता या शिवसेना शिंदे गटामध्ये सहभागी होणार आहे.